नमस्कार, Swadishta Marathi Kitchen आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. मंडळी, श्रावण महिन्याची नागपंचमी झाली तर येतो महत्त्वाचा सण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळी पौर्णिमेची पूजा कशी करायची, याचं महत्त्व, याचं पूजा विधी आणि पूजा साहित्य हे सर्व सविस्तरपणे सांगितले आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मग चला तर घेऊया माहिती नारळी पौर्णिमेची पूजा कशी करावी. नारळी पौर्णिमेची तारीख, पूजाविधी, माहिती, महत्त्व जाणून घेऊया. महाराष्ट्र आणि कोकण व्यतिरिक्त हा सण नारळी पौर्णिमा हा सण महाराष्ट्र आणि कोकण व्यतिरिक्त नारळी पौर्णिमा हा सण गोवा आणि गुजरातच्या किनारपट्टीच्या भागातही साजरा केला जातो. तिथे कोळी समाज नारळी पौर्णिमा हा सण आनंदाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करतात. नारळी हा शब्द नारळापासून आलेला आहे, जो नारळी पौर्णिमेचा मुख्य प्रतीक आहे. देशाच्या इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. नारळी पौर्णिमा हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. महाराष्ट्र आणि कोकण व्यतिरिक्त हा सण गोवा, गुजरातच्या किनारपट्टीच्या भागातही साजरा केला जातो. येथील कोळी समाज नारळी पौर्णिमा हा सण आनंदाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. देशाच्या इतर भागात नारळी पौर्णिमेच्या दिवशी मच्छीमार समाजाचे लोक दिवसभर उपवास करतात, समुद्र देवतेची पूजा करतात आणि समुद्र देवतेला नारळ अर्पण करतात. यावर्षी श्रावण पौर्णिमा सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पहाटे तीन वाजून चार मिनिटांपासून ते रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत पौर्णिमा असेल. नारळी पौर्णिमेचा विशेष पूजाविधी. हिंदू धर्मानुसार नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि समुद्राशी संबंधित सर्व संभाव्य धोक्यांपासून व्यक्तीचे रक्षण करतात. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित असल्याने यावेळी भगवान शंकराचीही पूजा केली जाते. असे मानले जाते की नारळाचे तीन डोळे हा भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी संबंधित आहे. महाराष्ट्रात या दिवशी फळ उपवास केला जातो. अन्न अजिबात खाल्ले जात नाही. निसर्ग देवतेची कृतज्ञता म्हणून अनेक लोक या दिवशी समुद्रकिनारी नारळाची झाडे लावतात. नारळी पौर्णिमेचं महत्त्व. बहुतेक मच्छीमार समुदाय या दिवशी आपल्या कुटुंबियांसह उपवास करतात. दिवसभर फळे खाऊन आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी वरुण देवाकडे प्रार्थना करतात. या दिवशी अन्नही सेवन करू नये असेही मानतात. बरेच लोक या दिवशी फक्त नारळापासून बनवलेल्या पदार्थांचे सेवन करतात.
नारळी पौर्णिमा कशी साजरी करावी? नारळी पौर्णिमेला भगवान वरुण यांची पूजा केली जाते आणि पूजाविधी पार पडल्यानंतर मच्छीमार समाज आपल्या बोटीतून आपल्या बोटी सजवून समु समूहाने समुद्रात जातात. काही अंतर समुद्रात प्रदक्षिणा केल्यानंतर ते परततात. यानंतर संपूर्ण दिवस आपल्या कुटुंब आणि मित्रांसोबत हा सण साजरा करतात. नारळापासून तयार केलेली मिठाई ते एकमेकांना वाटून शुभेच्छांची देवाणघेवाण करतात. रात्रीच्या वेळी लोक ठिकठिकाणी गट तयार करून लोकगीते गातात, लोकनृत्यही सादर करतात. या दिवशी नारळापासून विशेष प्रकारचे अन्न तयार करून ते सेवन केले जाते. सर्वजण एकत्र येऊन नारळी पौर्णिमेचा सण साजरा करतात. तर पाहिलं ना मंडळींनो, अगदी सविस्तरपणे आणि शास्त्रोक्त पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलंय की नारळी पौर्णिमेची पूजा कशी करावी ते. तर मग यावर्षी याच पद्धतीने तुम्ही नारळी पौर्णिमेची पूजा करा. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा. यावरचे सर्व व्हिडिओज लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या आप्तेष्टांना शेअर करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण या आमचे पुढचे व्हिडिओ जेव्हा यूट्यूबवरती अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडनं सर्वप्रथम देण्यात येईल. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.